चला तर मंडळी, काल डबे डुबे घासणं साफ करणं झालं. आज मी काचेच्या आणि थोड्याफार प्लास्टिकच्या वस्तू वस्तू साफ करून घेणार आहे. तर पाहता हे पूर्ण सामान यातलं काढून बाजूला ह्या रिकाम्या करण्या घासण्यासाठी या ह्याच्यामधल्या ही रॅक पूर्ण. तर रामकृष्ण हरी मंडळी, आमची सह्याद्री या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. चला तर बघा, काचाच्या प्लास्टिकच्या भरण्या मी काढून सामान काढून टोपल्याने याच्याने काढून घेतले आणि इकडं मावशीचं लगेच पटापट घासणं चालू होतं. आणि हे पहा माझं पुसणं पण लगेच चालू होतं, कारण पुसून ठेवल्या ना भरण्या कोरड्या करून तर पटकन वाळतात आणि असेच पालत्या घातल्या तर डागं पण पडतात, थेंब पण पाण्याचे तसेच उमटतात. त्यामुळे पूर्ण भरण्या पा पूर्ण भरण्यास घासणं म्हातारीच्या झाल्या मोठ्या मोठ्या त्या मावशीच्या. आणि बा पूर्ण मी साफ करून उन्हाला ठेवलेले आहेत. आणि ऊन बी अधूनमधून थोडंसं ऊन सावली ऊन सावली हुलूला आबाळ पण भरलं होतं, पण ऊन पण चांगलं होतं कडक. तर चला म्हणलं आता मोठ्या भरण्या घासणं झाल्या त्या मावशीच्या, आता छोट्या छोट्या काचेच्या भाग भरण्या घासणं चालू होतं. तर मी कोरड्या करता करता मध्येच मी घरातले थोडी साफसफाई करायला जात होती उठून. तर पाहे असं पूर्ण टोपल्याने घालून उन्हाला ठेवलं होतं. आता थोडी थोडी सावली येत राहिली. तर आम्ही वर्षाची हळद लाल तिखट एकदाच घेतो. तर आता हे पण टोपल्याने ओतून साफ केलं. आणि का तांब्याची पितळीची भांडे कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलेच असेल, पण राहिली साहिली पुन्हा आणखीन आज घासलेले आहेत. घागरी भांडं पुन्हा या असं वाट्या हे ताटं आणि आणखीन पुन्हा राहिलेले आहेत, राहिली साली आणखीन पुन्हा उद्या साफ करायचे आहेत. तर बाय पूर्ण भांडे असे साफ करून कोरडे करून मस्त उन्हात हे केलेले आहेत. पाही पण प वाट्याने प्लेटाने टोपल्याने असं काढून घेतलेलं आहे. आणि मस्त कडक उन्हामध्ये हे सामान पण मधलं चांगलं गरम झालेलं आहे. आणि आपा माझं वरचीवर वरचीवर आपा मावशीने घासले की माझं साफ करणं पण वरचीवर चालूच होतं. तर पा पूर्ण जास्तीच्या वस्तू टोपल्याने वतलेले आहेत. तर पाहायच्या वाटाण्याची डाळ, तुरीची डाळ, हरभरा डाळ, पुन्हा उडीद मूग असे धने पूर्ण असे टोपल्याने मस्त उन्हाला ठेवले होते. वडा मोहरी, कारण आम्ही वर्षभराचं एकदाच असं घेतो ना काय पण, तर पोत्याने भरलेलं आहे, पण लागेल तसं आम्ही वरी बरण्याने असं ठेवलेलं होतं काढून. तर पा रवा बेसन असं सगळं बेसन पीठ हे सगळं असं काढून सगळं पूर्ण कोरडं करून आता हे पाही खडे मसाले काय काय याच्यात तयार केलेले गरम मसाले. आणि पा माझा नातू कसा बाजूला खेळायला आहे. तर हे पूर्ण भांडे असे पाही साफ करून असे आता हे सगळं कड मस्त वाळलेले भांडे आहेत. तर आता हे ज्या वस्तू आहेत काढलेले आहेत, आता हळूहळू हळूहळू याच्यात भरायला सुरुवात करायची. कारण माणूस कसं होते, सामान बाजूला काढते भरण्यातलं काय डब्यातलं पटकन, पण भरताना खूप परेशानी होते, कशात काय भरावं कशात काय भरावं. आणि हे पाय इकडं मावशीने स्टीलचं रॅक नाही का आमचं भिंतीचं निघत नाही, खिळ्यामध्ये पीठ केलेलं आहे. तर त्यांनी निरम्याचं पाणी दोन तीन पाण्यानं रॅक पण त्या मावशीने साफ करून घेतलं जाग्यावरच. आणि आता त्या काय वस्तू भरायल्या अशा मोठमोठ्या, मी काय खडे मसाले ते छोट्या भरण्याने भरायले. तर ह्या पाय छोटं रॅक किचन वाटाचं घासून त्यात भरण्याला लावून पण टाकल्या. आणि त्या लावायच्या अगोदर मी ही पूर्ण असं हे साफ केलेलं आहे. थोडंसं निरम्याचं पाणी पा स्वच्छ या फरशा बिरशा किचन वाट्यावरचे पूर्ण म्हणजे असं साफ करून घेतलेलं आहे. आणि हे काय सगळंच काय तुमच्याशी मी शेअर केलं नाही, थोडं थोडं मोजकं मोजकं शेअर केलेलं आहे. तर पाही पूर्ण साफ करून रॅक धुवून पुन्हा नंतर लावण्या भरण्या लावलेल्या आहेत. तर पाही पूर्ण असं क्लीन करून घेतलेलं आहे व्यवस्थित. आणि या जे भरण्या छोट्या छोट्या काचाच्या ना, ते दररोज मला के स्वयंपाकामध्ये लागणाऱ्या वस्तू मी इथे ठेवलेल्या जवळच्या जवळ घेण्यासाठी. तर पहा असं हे पूर्ण असं साफ करून हे करून व्यवस्थित केलेले आहे. आणि लगेच पाहिजे हे साफ झालं की तिथं ते बरण्या लावून घेतल्या. आणि इकडं बाजूला पण पहा हे डबे डबे तर कालच साफ केले होते, त्या काय स्टीलच्या रॅकमधलं पूर्ण सामान हे आज साफ केलेलं आहे. पूर्ण ग्लास तांब्या रोज वापराच्या वस्तू पण आम्ही घासून घेतल्या. तर ह्या पहा पूर्ण. आणि रोज वापरायचे पितळेचे पातेले सगळे. आणि ह्या पाहिजे मोठमोठ्या पितळेच्या भरण्या, हे काचेच्या भरण्या. माझ्याकडे काचेच्या वस्तू खूप आहेत भरण्या, मला काचेच्या खूप आवडतात. तर पहा हे पूर्ण अशा भरण्याने जिथल्या तिथं सामान भरून आम्ही दोघी तिघीने मिळून पूर्ण अशा लावून घेतलं व्यवस्थित, खाली पेपर हे ते टाकून. आणि लगेच त्याच्या बाजूलाच लगेच एक भिंतीतला रॅक आहे आणि तिथं पण थोड्या छोट्या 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 मी अशा काचेच्या वस्तू ठेवलेल्या आहेत पहा. तर त्या पण मी अशा पूर्ण काढलेल्या, म्हणजे काहीच असं शिल्लक ठेवलेलं नाही किचनमधलं. तर बघा हे असं किती मस्त वाटायला पहा. आपण व्यवस्थित केल्यावर इतकं फ्रेश वाटतं ना घरात मस्त. स्वच्छता केल्यावर सगळीकडे जिकडे तसं तर आपला नेहमीच हात चालू असतो किचनमध्ये, तरी पण असं सगळं घर स्वच्छ केल्यावर कसं मन असं फ्रेश, असं कसं फ्रेश वाटतं आपल्या मनालाच. तर पहा पूर्ण असं लावून घेतलं व्यवस्थित सगळं. तिथं कढया ते पितळेच्या. आणि इकडं पहा स्वच्छ टमाटा स्वच्छ बा बाटल्या आमच्या हॉटेलवर शिल्लक असतात, संपल्या की मी धुवून ठेवत असते आगावच्या यात वस्तू भरून. आणि पहा ह्या पूर्ण काचेच्या भरण्या आहेत बघा, खडे मसाले हे ते भरलेलं, काय प्लास्टिकच्या भरण्या आहेत पूर्ण. ह्या पहा सगळं म्हणजे क्लिअर केलेलं आहे. आणि हे पहा असं. आणि आता इथं या घरातलं आता छोटं मोठं थोडंफार राहिलेले आता चालत चिल्लर, पण भांडे कुंडे आता सहसा झालेले आहेत. त्या स्टीलची टाकी राहिलेली आहे फक्त साफ करायची. आणि पुन्हा मोठे मोठे भांडे पण ह्या पहा घागरे, पि पितळेचं भांडं, फिल्टर तांब्याचं, डबे, हे पूर्ण असं मी साफ केलेलं आहे दुसऱ्या रूममधलं पण. तर पूर्ण माळ्यावरचं साफ केलेलं आहे, अजून खालचं सगळंच राहिलेलं आहे. तर मंडळी कसा वाटला आमचा आजचा काचेच्या वस्तू, थोडा प्लास्टिक वस्तू आणि राहिले साहिले भांडे कुंडे, हे पातेले, कुकर. तर कसा वाटला आमचा छोटासा व्हिडिओ आजचा साफसफाईचा? आवडल्यास माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चल तर पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.